राहुल गांधींनी अमेरिकेत जाऊन परत एकदा गरळ ओकली आहे.
As a Sikh is going to be allowed to wear his turban in India. Or he as a Sikh is going to be allowed to wear a kada in India. Or he as a Sikh is going to be able to go to a Gurdwara. That's what the fight is about.
राहुलजींना परदेशी पत्रकारांसमोर खोटं बोलून देशाला बदनाम करायची तशी सवय आहेच, पण गेल्या 11 वर्षात भारतात शिखांवर अत्याचाराची एकही घटना घडलेली नाही. विखारी खोटं पसरवताना राहुल विसरून जातात की भारताच्या उभ्या इतिहासात शिखांना आपल्या धर्माचे चिन्ह लपवण्याचा एकमात्र प्रसंग होता 1984 साली, जेव्हा शीख विरोधी दंगलीत काँग्रेसच्या गुंडांनी शिखांच्या गळ्यात टायर अडकवून केरोसीन ओतून जिवंत जाळून टाकलं होतं. तब्बल 30,000 शिखांची कत्तल घडवून आणणारे पुढे मंत्रीही झालेत. शिखांच्या रक्ताने बरबटलेले हात घेऊन राहुल कुठल्या तोंडाने शिखांच्या हिताच्या गावगप्पा करत आहेत? राहुलजी, धडधडीत खोटं बोलताना जनाची नाही तर मनाची तरी थोडी लाज ठेवा.